सार्वजनिक आरोग्य विभाग भरती गट ड साठीचे बघा नियमित क्षेत्र कर्मचारी इतरमधून आणि हंगामी जे आहे त्यासाठीच्या निवड याद्या ज्या आहेत जिल्ह्यानुसार प्रसिद्ध झालेल्या आहेत. नेमकं कोणकोणत्या जिल्ह्याच्या निवड याद्या लागलेल्या आहेत, संपूर्ण जिल्ह्याची नावे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघायचा आहे. ग्रुप डीसाठीचं हे महत्त्वाचे पदं आहे. तर regular field worker, other candidate आणि स्प्रेइंग वर्कर यासाठीच्या ह्या निवड याद्या आहेत. तर बघा, सविस्तर सर्व माहिती आपण पाहून घेऊया. तर इथं तुम्ही पाहू शकता, ही वेबसाईट जी आहे ती ऑफिशियल वेबसाईट आहे आरोग्य विभागाची. तर याची लिंक मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकतो. तर तिथं जाऊन तुम्ही काय करायचं आहे, ही वेबसाईटवर यायचं आहे आणि सर्व तुमच्या जिल्ह्यानुसार PDF download करायचे आहेत किंवा टेलिग्राम चॅनलवरती आपण ह्या ऑलरेडी PDF send केलेले आहेत, तिथून जाऊन तुम्ही जॉईन करू शकता आपलं चॅनल आणि तिथून PDF download करू शकता. तर लिंक सर्व खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेले आहेत. तर सविस्तर आपण माहिती जी आहे पाहून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही, selection list for the regular field worker other candidate district malaria officer Kolhapur. तर कोल्हापूर डिस्ट्रिक्टचं हे नियमित क्षेत्र कर्मचारी इतर जे उमेदवार आहेत त्यामधून 50%मधूनच हे या पदाची निवड यादी लागलेली आहे. तर अशाच प्रकारे कोणकोणत्या जिल्ह्याची लागलेली आहे ती आपण पाहून घेऊया. तर सर्वांनी व्हिडिओला एकदा लाईक करायचं आहे. तर बघा, ग्रुप डीसाठीचं हे महत्त्वाचं पद आहे. तर त्यानंतर बघा, जालना जिल्ह्याचं पण लागलेलं आहे, जळगावचं पण लागलेलं आहे. तर बघा, आपण एक जी PDF आहे ओपन करून पाहूया. तर इथं बघा, जालन्याची जी PDF आहे ती आपण ओपन करून पाहूया. खाली तुम्हाला दस्तऐवज आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुमची PDF जी आहे ती ओपन होऊन जाईल. तर इथं तुम्ही पाहू शकता, सर्व वेटिंग लिस्टची नावं पण दिलेली आहेत, तुमची कास्ट कॅटेगरी दिलेली आहे, तुमचं नाव दिलेलं आहे, तुमची जन्मतारीख पण इथं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन नंबर पण तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघा, इथं आपण जे मार्क्स तुमचे दिलेले आहेत, तर इथं तुमची कास्ट दिलेली आहे. तर बघा, इथं जालन्यासाठी 146 मार्क्सवाल्याचं सिलेक्शन झालेलं आहे, SCमधून आहे आणि खाली 144 144वाले वेटिंग लिस्टला लागलेले आहेत. तर इथं तुम्ही सविस्तर खाली पण अशाच प्रकारे वेटिंग लिस्ट पाहू शकता, तुमचं नाव असेल तर. तर हे पद बघा कोणतं आहे, तर इथं सर्व माहिती दिलेली आहे. रेग्युलर फील्ड वर्करचं हे अदर कॅन्डिडेटसाठीचं पद आहे. तर बघा, जाहिरातमध्ये अदर कॅन्डिडेट आणि एक हंगामी कर्मचारी या दोन वेगवेगळे हे पद आहेत. तर यासाठीच्या ह्या निवड याद्या आहेत. सविस्तर तुम्ही तुमचं नाव बघायचं आहे, कट ऑफ तुम्ही इथं चेक करू शकता. तर सर्व PDF अशाच प्रकारे तुमच्या डाउनलोड होणार आहेत. तर बघा, जालना, जळगाव आपण पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर गडचिरोली, त्यानंतर धुळे, धुळेची पण लागलेली आहे. त्यानंतर धाराशिवची पण नियमित क्षेत्र कर्मचारी अदर कॅन्डिडेटसाठीची लागलेली आहे, चंद्रपूरची पण. त्यानंतर बघा बुलढाणाची पण जी आहे अदर कॅन्डिडेट नियमित क्षेत्र कर्मचारीची लागलेली आहे. त्यानंतर भंडारा, अमरावती, अकोला, अकोलाची पण लागलेली आहे. त्यानंतर नियमित क्षेत्र कर्मचारी बघा हंगामीसाठी जे होतं पद त्यासाठी पण लिस्ट लागलेली आहे. सविस्तर आपण जिल्ह्याचे नाव पाहणार आहोत आणि तुम्ही इथं या वेबसाईटवर येऊन तुमचे ज्या जिल्ह्यासाठी अर्ज असेल ती PDF लगेच डाउनलोड करायची आहे. इथं डाउनलोड करता येईल किंवा आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्यावरती सर्व PDF तुम्हाला मिळून जातील. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर अहमदनगर, त्यानंतर आहे नाशिक, त्याच्यानंतर वरती पाहून घेऊया. इथं बघा आता आपल्याला हे दिलेलं आहे. तर regular field worker, spraying worker म्हणजे हंगामीसाठीच ही लिस्ट आहे. अहमदनगरसाठीची सिलेक्शन लिस्ट आहे. डायरेक्ट वेटिंग लिस्ट पण लागलेली आहे, त्यामध्येच तुम्हाला तुमचे नाव चेक करता येणार आहे. त्यानंतर बघा स्प्रेइंग वर्करसाठी बघा अकोलाचं आहे स्प्रेइंग वर्कर, अमरावती, त्यानंतर औरंगाबाद, त्यानंतर बीडची पण लागलेली आहे स्प्रेइंग वर्कर हंगामी क्षेत्र कर्मचारीची बीड. त्यानंतर रेग्युलर फील्ड वर्कर स्प्रेइंग वर्करची भंडाराची लागली आहे, स्प्रेइंग वर्करचीच बुलढाणाची पण लागलेली आहे. त्यानंतर चंद्रपूर, धाराशिव. तर इथं आपण आता हंगामी पाहत आहोत. तर ऑफिसर धुळेची पण लागलेली आहे. त्यानंतर गडचिरोली, त्याच्यानंतर गोंदिया, त्यानंतर हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूरची पण लागलेली आहे स्प्रेइंग वर्कर म्हणजे हंगामीसाठी. नागपूर आणि नांदेड या पण लागलेली आहे. त्यानंतर बघा नंदुरबारची लागलेली आहे रेग्युलर फील्ड वर्कर नाशिक. त्यानंतर रेग्युलर फील्ड वर्कर परभणी, रायगड, रत्नागिरी, सांगलीची पण लागली, सातारा, सिंधुदुर्ग, त्यानंतर सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ, ठाणेची पण बघा इथं अदर कॅन्डिडेट आहेत. ठाणेची अदर कॅन्डिडेटसाठी आहे regular field worker other candidate. त्यानंतर other candidate Nashik, regular field worker other candidate Aurangabad, त्याच्यानंतर यवतमाळ अदर कॅन्डिडेट, वाशिम, वर्धा आहे. त्यानंतर अदर कॅन्डिडेटमधूनच ठाणे आहे, सोलापूर जिल्ह्याची पण लागलेली आहे. तर ह्या सर्व PDF पाहण्यासाठी काय करायचे तुम्हाला इथं खाली दस्तऐवज यावर क्लिक करायचं आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगणार आहे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, पुणे, नंदुरबार आणि नांदेड. तर इतक्या सगळ्या जिल्ह्यांच्या तुमच्या नियमित क्षेत्र कर्मचारी इतरमधून आणि नियमित क्षेत्र कर्मचारी हंगामी या दोन्ही पदांच्या लिस्ट लागलेल्या आहे. आणि इथं तुम्हाला पाहण्यासाठी काय करायचं आहे, यावर क्लिक करायचं आहे बस. आणि ह्या PDF तुमच्या ओपन होणार आहे. तुमचं कट ऑफ तुम्ही इथं पाहू शकता 162 आहे. औरंगाबाद साठीचा हा आहे म्हणजे संभाजीनगर, तर 162 VJAचं सिलेक्शन झालं आहे. 156 वेटिंग लिस्टला आहे, 146 वेटिंग लिस्टला लागलेला आहे.
सविस्तर माहिती इथं तुम्हाला दिलेली आहे, ती तुम्ही एकदा पाहून घ्या. तर बघा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, तुमच्या मित्रांना पण व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.